नमस्कार फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत चॉकलेट केकचे स्पॉन्ज रेसिपी. यासाठी मी वापरला आहे टेन इंचीचा केक टिन. सगळ्यात आधी या टिनला मी बटर पेपरने लायनिंग करून घेतली आहे, जेणेकरून आपला केक खाली स्टिक होणार नाही. चला तर मग आता आपण सुरू करूयात आपल्या रेसिपीला. एका बाउलमध्ये आता मी सगळे ड्राय इंग्रेडियंट्स एकत्र करून घेते. त्यासाठी लागणार आहे आपल्याला दोन कप मैदा, कोको पावडर, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा. ह्या सगळ्या गोष्टींना आपण एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात, जेणेकरून त्यात एकही लम्प्स राहणार नाहीत. आपले ड्राय इंग्रेडियंट्स आता तयार झाले आहेत. आता एका बाउलमध्ये मी आपले वेट इंग्रेडियंट्सची तयारी करते. त्यासाठी सगळ्यात पहिले मी घेतले आहे एक कप कोमट दूध. या कोमट दुधात आता मी टाकणार आहे एक कप साखर. इथं मी केन शुगर वापरलेली आहे, जी ब्राऊन आहे. तुम्ही इथं पिठी साखरही वापरू शकता, जेणेकरून दुधात विरघळायला साखर जास्त वेळ घेणार नाही. साखर छान मिक्स करून घ्यायची आहे. साखर छान मिक्स झाल्यानंतर यात मी टाकणार आहे तेल. तेलचं मिक्सचर पण आपल्याला नीट फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे छान एकजीव होईल. हे मिक्सचर छान मिक्स झाल्यानंतर मी आज आपल्या रेसिपीमध्ये वापरणार आहे कंडेन्स्ड मिल्क. म्हणून यामध्ये मी आता टाकणार आहे two third cup condensed milk. तुम्हाला जर कंडेन्स्ड मिल्क वापरायचं नसेल तर तुम्ही इथं टू थर्ड कप साखरही वापरू शकता किंवा टू थर्ड कप दहीचाही वापर करू शकता. कंडेन्स्ड मिल्क पण छान मिक्स करून झालं आहे. आता मी हळूहळू ड्राय इंग्रेडियंट्स टाकून हे मिक्स करून घेणार आहे. आपलं मिक्सचर आता तयार आहे. मला हे मिक्सचर थोडं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यात थोडं कोमट दूध टाकणार आहे.
आता आपलं मिक्सचर पूर्णपणे तयार आहे. मी आता केक टिनमध्ये या मिक्सचरला टाकून घेते. त्याचबरोबर मी साईडला ओव्हनही प्रीहिटिंगला लावले होते. वन सेवन्टी फाय डिग्री सेल्सिअसवर मी टेन मिनिट्स ओव्हनला प्रीहिटिंगला लावलेला आहे. ओव्हन प्रीहीट झालेला आहे. आता मी ह्या टिनला थोडं टॅप करून ओव्हनमध्ये बेकिंगला ठेवणार आहे. आपल्या ओव्हनच्या टेम्परेचरनुसार आपल्याला टेम्परेचर सेट करायचं आहे. इथं मी वन सेवन्टी फाय डिग्री सेल्सिअसवर सेट करून बेक केले आहे. हे बघा फ्रेंड्स, वीस मिनिटांनंतर आपला केक खूप छान बेक झालेला आहे, तोही इव्हनली, कुठेही क्रॅक न पडता. केक खूपच छान व सॉफ्ट बेक झालेला आहे. आतूनही तो पूर्णपणे बेक झालेला आहे. फोटोत दाखवलेला केक हा दोन ते अडीच किलोपर्यंतचा केक आहे. यासाठीच मी हे दोन बेस तयार करून हा केक तयार केला. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा व अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.